एक वाटी राजगिऱ्याचं पीठ असेल तर 2 वाटी दूध घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. दूध आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. गॅसवर कढई घेतली आहे, त्यावर आपण तूप घालूया. तूप थोडंच घालायचं आहे आणि गरम होऊ द्यायचं आहे. जास्त तूप घातलं तर नंतर शेवटी आपल्याला जे राजगिऱ्याचा शिरा आहे त्याला तूप सुटतं. तूप गरम झालं आहे आणि त्यामध्ये एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. ते आपल्याला छान तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. गॅस हा आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला राजगिऱ्याचं पीठ छान मस्त भाजून घ्यायचं आहे. राजगिऱ्याचं पीठ आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कच्चं नाही राहणार, यामुळे आपल्याला मस्त बारीक गॅसवर भाजायचं आहे. बघा, राजगिऱ्याचं पीठ छान भाजलं गेलं आहे. यामध्ये काजू, बदाम, खोबऱ्याचं किस, मनुके घालून थोडंसं भाजून घ्यायचं आहे. एकत्र आपल्याला परतवून घ्यायचं आहे. छान परतवलं गेलं आहे. दूध आहे, यामध्ये साखर घातली आहे आणि दूध कडकडीत गरम केलं आहे. दूध घालून छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जितका आपल्याला पातळ आणि घट्ट शिरा लागणार आहे तितका आपल्याला दूध घालायचं आहे. किती छान असा आपला हा शिरा तयार झालेला आहे. तूप कमी प्रमाणात टाकायचं आहे, कारण बघा तूप सुटायला लागलं आहे. जास्त तूप टाकलं तर हा शिरा जास्त तुपकट लागतो, म्हणून मीडियमच तूप टाकायचं आहे. ती मस्त आता आपला हा शिरा तयार झाला आहे, लागला आहे. प्लेटमध्ये काढूया. वाव, किती छान. यावर आपल्याला मस्त असं खोबरं आणि काजू बदाम घालायचे आहेत. शिरा आपला रेडी झाला आहे.